या धर्मपुरी गावामध्ये असलेल्या या काटकरवाडीवरती हनुमान जयंती निमित्त पंचदिनी कीर्तन महोत्सव या ठिकाणी आपण आयोजित केला. आणि खरं या ठिकाणी सांगावं असं वाटतं, या ठिकाणी आज तुमच्या सर्वांच्या समोर जरी माझा सन्मान झाला असला तरी मनापासून या ठिकाणी सांगू वाटतो, मी फक्त निमित्त आहे. या सप्ताह सुरू करण्यासाठी, हा सप्ताह सोहळ्याचं नियोजन करण्यासाठी मला माझ्या वस्तीवरील सगळ्यांनी मोलाचं सहकार्य केलं. आणि खरं तुम्ही जर ही कार्यक्रम पदर पत्रिका जर बघितलेली असेल ना महाराज, तर याच्यावरती सगळी सौजन्य आहे. याच्यावरनं लक्षात येतं आपल्याला हा सोहळा कुणी केला असेल. मी मात्र निमित्त आहे महाराज. आणि आज या ठिकाणी आपल्या धर्मपुरी गावचेच भूषण असलेले हरिभक्तपरायण कैलास महाराज केंद्रे यांची आज या ठिकाणी काल्याची सेवा झाली. महाराज, आपण आमच्या शब्दाच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिला. पहिल्यांदा महाराजांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि तुम्ही आल्याल्याच या ठिकाणी महाराज म्हणला की सगळे महाराज मंडळी या ठिकाणी एकत्रित आले आणि खरी धर्मपुरी गावासाठी अभिमानाची गोष्ट आहे. ऐका, ही खरी अभिमानाची गोष्ट आहे. आणि महाराज खरं सांगतो, मी जरी नवीन कीर्तनकार असतो, आता बऱ्याच ठिकाणी लांब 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 कीर्तन करायला कीर्तन करण्यासाठी जातो महाराज, पण जिथं गेल्यानंतर तुम्ही काटकर महाराज, मग धर्मपुरीचेच का, मग धर्मपुरी धर्मपुरीमध्ये कैलास महाराज केंद्रे, रणजित महाराज शिंदे आहेत का, तेव्हा कुठंतरी महाराज मनाला समाधान वाटतं की कुठं ना कुठंतरी काटकरवाडीचं नाही तर धर्मपुरी गावाचं नाव निघतं, तेव्हा सार्थ अभिमान वाटतो. म्हणून या सगळ्या महाराज मंडळींसाठी फक्त एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि आज या ठिकाणी संपूर्ण सोहळ्यासाठी, या सगळ्या संपूर्ण सोहळ्यासाठी ज्यांनी मोलाचं सहकार्य केलं. आणि खरं सांगू, ज्यावेळेस मीटिंग या सोहळ्याची होते ना महाराज, सगळी एकत्र येतात आणि एक शब्द टाकत नाही टोकस तोपर्यंत म्हणतात हे माझ्याकडे द्या, हे माझ्याकडे द्या, हे माझ्याकडे द्या. आणि ह्या वर्षी खरं झालं महाराज, बरीच म्हणले आज महाराज ह्या वर्षी सप्त्याला महाराज आम्ही सांगतो, माझी काहीच हरकत नाही महाराज. तुम्ही या सोहळ्यासाठी कुणीही सौजन्य का कोणताही महाराजांना, कारण बरेच गैरसमज महाराज पसरतात आपल्या महाराज मंडळीमध्ये. पण सरळ सरळ सांगतो, या सप्त्यामध्ये कोणतंही तुम्ही महाराज सांगा, काही हरकत नाही. फक्त एवढंच आहे, या वस्तीवरून कीर्तनाचा कार्यक्रम आणि जास्तीत जास्त महाप्रसादाचा कार्यक्रम या वस्तीतून व्हावं, हे फक्त मनापासून.